कुटायचं, मिक्स करायचं आणि ते द्यायचं.
हां हां
त्याला गोहलाना म्हणते.
हां मग ते
आताचा काळ म्हणजे अहो की कुत्रं सुद्धा चपाती खाईना.
तर हे आहेत माझे मित्र दशरथ शिंदे सर, गायक आहेत आणि अभिनय पण करतात सगळं. आता पहाटेचे तीन वाजलेले आहेत आणि मी पाणी देतोय. सध्या तीन वाजलेले आहेत. चंद्र बघा असा आहे. चंद्राचा उजेड चांगला पडलेला आहे. शिवाय बॅटरी पण मी मध्ये मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितली होती, ती विकत घेतलेली आहे. त्याचा फोकस पण बघा कसा पडतोय. आणि मोत्यासोबत आहेच आपल्या. चल, हा शेतकऱ्याचा जोडीदार कायम सोबत. ते आपण रील्स वगैरे टाकतो ना, कायम कट्टर साथीदार म्हणून, तसा हा ओरिजिनल साथीदार आपला आहे नाही. शुभ सकाळ मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज सकाळ सकाळ गव्हाकडे आलेलो आहे. तसं रात्रभर गव्हापाशीच आहे पाणी द्यायला. आज रात्री पाणी दिलं, मस्त दिसायला लागलं आहे गहू. आणि रात्री पहाटे साडेपाच वाजता लाईट गेली आणि मग घराकडे गेलो होतो. आंघोळ वगैरे करून पुन्हा अजून इथं आलो, कारण मला थोडेसे दैवार वगैरे दिसले होते. दव दव जे असतात ना, ते गव्हाच्या शेजावर पडलेले. आणि मग म्हणलं मस्तपैकी फोटो काढूयात त्याचे सकाळी जाऊन, म्हणून मग मी आत्ता आलो फोटो काढायला. आणि मी पोस्ट करणार आहे यूट्यूबला पण आणि माझ्या इंस्टाग्रामला पण आणि फेसबुकला पण. ते दोन्ही पेज जे आहेत तर तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा माझ्या अकाउंटला तुम्ही जर आता चेक केला की तिथं इंस्टाग्रामची लिंक वगैरे आहे, तिथं पण तुम्ही मला फॉलो करू शकता. तर मस्त वाटतंय आता सकाळचं वातावरण, एकदम फ्रेश मस्त एकदम. हे आजचं सूर्यदर्शन असं आहे, कारण पूर्व दिशेला इकडं ढग आहेत, थोडेसे आभाळ आलेलं आहे, त्याच्यामुळं सूर्य असा दिसत आहे. आणि विशेष म्हणजे आज चंद्र पण आहे.
हे बघा, इकडे चंद्र, इकडे सूर्य आणि इकडे चंद्र, म्हणजे हा सूर्य आणि हा जयद्रथ, तसं हा तसं हा सूर्य आणि हा चंद्र. सकाळचं मस्त फ्रेश वातावरण आणि अशा पद्धतीनं थोडंसं धुकं पण आहे. आणि हे आमचं गाव छोटंसंच आहे, खेडेगाव आहे, अगदी शंभर घराचं फक्त. आज सोयाबीनची डाळ आहे. बघा कसं झालं. हे माझे चुलते आहेत तीन नंबरचे शेतकरी, प्युअर, वय भरपूर झालेलं आहे, परंतु सकाळ सकाळ शेतात फेरफटका मारत आहेत आंब्याच्या बागेमध्ये. तर हे आहेत माझे मित्र दशरथ शिंदे सर, गायक आहेत आणि अभिनय पण करतात, सगळं आहे त्यांचं.
नमस्कार.
आणि तुळजापुरात आलेत भेटायला, नळदुर्गचे आहेत, अणदूरचे, आणि तुळजापुरात आलेत भेटायला.
हा
आपल्या Chaitrali films जे चॅनल आहे आपलं, त्याचं जी वेब सिरीज असते त्या वेब सिरीजला सगळं म्युझिक ह्यांनी दिलेलं आहे. तर कलाकार आहेत चांगली, मस्तपैकी सगळी कला आहे त्यांच्यात. गाणं पण येते का मग एखादं?
हा आता काल परवा एक अ, पिवळा मल्हारी एक माझं गाणं रिलीज केलंय माझ्या चॅनलला.
बर, चॅनलचं नाव तुमचं सांगा की.
त्याच्या दोन अ, दशरथ शिंदे ऑफिशियल हे चॅनल आहे माझं.
बर,
अ, त्याच्यावरती आता मी चालू केले नवीन नवीन गाणी टाकायला, तर अ, आवर्जून अ, सर्वांनी व्हिजिट करा आणि ऐका. त्यातलं काल परवा मी टाकलेलं एक खंडोबाचं गाणं, त्याच्या एक दोन लाईन्स तुम्हाला मी म्हणून दाखवतो. हम्म. भंडारा उधळा देवाला सजवा झाली तयारी, भंडारा उधळा देवाला सजवा झाली तयारी, झाला पिवळा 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 माझा मल्हारी, झाला पिवळा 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 माझा मल्हारी. आहे.
हे म्युझिक सहित ऐकाल तर लय भारी वाटणार आहे.
हा, तुम्ही ऐका ना, म्हणजे <laughs> विजिट.
नाही, त्याची लिंक देऊ ना आपण डिस्क्रिप्शन मध्ये.
हो हो, हो. तुम्ही अगदी अगदी
डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देतो, तिथं जाऊन तुम्ही ते गीत बघू शकता मस्तपैकी.
ऐकू शकता, एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा. अ, आपल्या सर्व मित्रांना गाणं शेअर करा आणि अ, गाण्याचा आनंद घ्या. धन्यवाद.
तर थोडं आबा आहे तिथं, आबा बरोबर थोड्याशा गप्पा मारत बसूयात.
शांत बसलेले आहेत आपला मोबाईल बघत. बघू तिथं बघा, इथं हे बघा, इथं आबा बसलेले आहेत. आता जाऊन बघ बसू त्यांच्याजवळ जरा. आबा काय करायला?
हा आणि काय मोबाईल उगं बा चित्र बघत बसला काय.
हा
हा
लय निवांत बसला इथं येऊन. हा
काय करावं, दगदग नाही काय नाही, आपलं निवांत तेवढा आराम होतोय.
हा
हा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, राम राम.
बघा तुम्ही बी घ्या तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
पांडुरंग हरी.
आबा
हा
हे हलव्याचं निघाले तिळगुळ आता.
आणि नवच काढलंय आता सगळ्यांना काय.
हा त्याला काय करतो आपण, डाळ आणि त्याच्यात लिंबाचा हा गोहाला ना म्हणतात का त्याला?
गोलाना गोलाना करतो.
आता मला हा वा वाट्यावरलं मटण.
हा गोलाना म्हणते. आणि वाट घालायचं, बकरं घ्यायचं चार चौकात दहा पाच जणात वाट घालायचं, किलो का फिलू.
हम्म. आबा मस्त माहिती सांगितली राव तुम्ही.
हा माहिती हाय तेवढी सांगितली आणि झालेलं ते खरं सांगितलं.
हा तर आता हे आपलं दुसरं चॅनल जे आहे शेवटची पिढी, त्याची लिंक मी आता डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
हा हा
तर त्याच्यावर हे आबाने जेवढं काही बोललेलं त्यांचा अनुभव आहे तर त्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटेल. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, त्या लिंकवर जाऊन आबाची सगळी मुलाखत तुम्ही पाहू शकता. का आबा?
हा हा
हां ते आपण ह्याला गेलतो का वृद्धाश्रमात जेवण करू घालायला, ती पण त्या चॅनलवर आपण टाकलं होतं.
गे गेलतो की गेलतो की हा हा
म्हणलं आबाचीच मुलाखत घ्यावी आता. व्र आपण शेवटच्या पिढीमध्ये सगळ्या वृद्ध माणसाची मुलाखत घेतो, आबाची कुठं कधी घ्यायची मग आता?
हा
होय, आणि एकदा आजी बरोबर घेऊ मुलाखत बरं का, म्हणजे आपल्या सगळ्या प्रेक्षकाला बघायला भेटतंय सगळं.
चालतंय. बरं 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 बरं.
हां तर चॅनलची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो, तिथं जावा आणि शेवटची पिढी ते पण चॅनल सबस्क्राईब करा आणि आबाची मुलाखत बघा तिथं. चला आबा आता चहा घेऊन.